हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. तर आज आहे 4 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारीला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस असतो. तर आज त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचं आहे. सेलिब्रेशन म्हणजे काय, फक्त मी केकच घेऊन येणार आहे आणि बाकीचं घरात जेवण वगैरे आपण विशेष असं करतोच घरी, तर बाकीचं विशेष असं काही नाही. कारण म्हणजे असं कुणाला बोलावलं वगैरे काही नाही, फक्त आम्ही घरातलीच माणसं आहोत. आणि काय झालं आहे की काहीच करायचं नव्हतं, पण अवनी मागं लागली, केक आणा केक आणा, बाबांचा <laughs> वाढदिवस करूया, आणि म्हणून मग आम्ही केक आणणार आहे. पण हे नको म्हणत होते केकसुद्धा आणायला. काहीतरी बर्थडे सेलिब्रेशन घरी असलं ना, कुठलाही कार्यक्रम, तर आमच्या अनयची खूप आठवण येते. कारण अनयला खूप आवडायचं असं काहीतरी करायला. कार्यक्रम वगैरे असला की त्याचा उत्साह एकदम असायचा आमच्या सगळ्यांच्यापेक्षा. आई हे करायचं, आई ते करायचं, असं करायचं, भरपूर नियोजन असायचं आणि सगळं पुढं होऊन तो करत होता. तर त्याला आवडते हे सगळं करायला. तर त्यामुळे आता अनयची खूप आठवण येते. आज सकाळी पण त्यांनी फोन केला ह्यांना, लगेच उठले उठले बाबा वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे ते. आणि खूप त्याचं बाबा आज वाढदिवस करणार आहे की नाही हे ते विचारत होता. दिवसभर आज त्याची आठवण येत होती की अनय असता तर असं केलं असता, तसं केलं असता. पण तरी आता अनयचं सगळं अवनी भरून काढत आहे. कारण अनय जसा उत्साही असायचा त्यावेळी अवनी लहान असायची ना, आता अवनी सेम अनयसारखी वागायला लागली. आणि अवनीचं सुद्धा आता बाबांचं असं करायचं वाढदिवस तसं करायचं चालू आहे सकाळपासून. तर गिफ्ट पण तिनं बनवलं आहे, ग्रीटिंग्स कार्ड्स वगैरे बनवायचा. आणि अवनी पण आज बनवत आहे दिवसभर. आज ती ग्रीटिंग कार्डच रंगवत बसलेली आहे ह्यांच्यासाठी. तुम्हाला दाखवते नंतर कसं तिने ग्रीटिंग कार्ड तयार केलं आहे ते.
स्टार्ट म्हटल्यावर कर काय.
जवळून दाखव हे कोण कोण काढलीस. खाली ठेव बघू.
हे आजी, हे बाबा लाटेची,
लाटाची बाबा,
हे आत्ती, हे बारकी बाबा, हे आईनी, हे आणि दादा, हे आई आणि एक केक.
वर काय लिहिलीस? बाबांचं आतीचा वाढदिवस.
बाबांचा आत्तीचा वाढदिवस आहे.
हां
लिहायचं होतं करते असं नको म्हटलं.
हां बर. आणि हे काय गिफ्ट? पेन दिलीस? कुठनं आणलीस पेन?
कुठलं नाही, माझी शाळेत दिला होता एक, म्हणून ते दिलं.
तुझ्या शाळेतला तुला दिलता? कोण?
पोरांनी.
<laughs> त्यांनी दिलता त्यांच्या बड्डेला? हां, मग ते बाबांना दिलीस?
अगं ती दुसरी पोरं होती, आमच्या शाळेतली नाही, मोठी.
हां, दिलीस बाबांना? दाखवलीस काय? दाखवलीस का बाबांना? काय म्हटले?
छान.
तर हा माझ्या मिस्टरांचा सिंगल फोटो काढून घेतला, कारण त्यांचा सिंगल असा एकही फोटो नव्हता. बाहेर जात होते, गाडीवरून सॅक घेतलेली, मी सॅक बाजूला काढायला लावली आणि फोटो काढून घेतला. तर इथं संध्याकाळी आल्यावर अवनी बघा टिपवाय वगैरे पुसून घेतलाय पाण्याने तिने आणि बाहेरच्या फुलांच्या पाकळ्या आणल्यात आणि ही फुलं पाकळ्या असं करून ती स्वतः एकटीच टेबल सजवत आहे. तिला खूप उत्साह आलेला आहे वाढदिवस करायचा आणि सगळं मॅनेजमेंट आता अवनीनं घेतलेलं आहे. मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि नॉनव्हेज करायचं आहे, मटण आणलेलं आहे. तर आम्ही आता स्वयंपाकात आहोत आणि अवनी एकटीच तयारी करत आहे. तर हे बघा, असा तिनं टेबल सजवला आहे. मी त्यात काहीच केलेलं नाही, सर्व तिनंच केलेलं आहे. अगदी केक ठेवणं वगैरे सगळं तिनं केलेलं आहे आणि किती छान केलं आहे.
माझ्याकडे
काय साखर टाकलीस का तांदूळ?
साखर नव्हते, तांदूळ आहे, ठीक आहे नाही?
साखर पण नाही.
साखर आता खायचं.
किती झालं?
तुझ्याशी बोलून ना खूप रिलीफ वाटतं. शरू,
ते लाल दाबायचं होय.
हा लाल बघ.
चालूच आहे ना?
होय.
थांब थांब बघू.
तिथं हे अंक पडलं का?
हा चालू आहे, चालू.
गोलमध्ये चौकोन.
हे काय इथं चालू आहे 30 सेकंद.
चौकोन असलं म्हणजे चालू आहे.
नव्हे मग हे दाबायचं ना लाल बटन.
काय करू नका.
काय नाही, काय नाही, चालूच आहे.
नाही नाही, असू दे असू दे, चालू आहे.
ऍक्च्युली मला हेच विचारायचं आहे की मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत हा फिरण्याचा मनसोक्त गप्पांचा आनंद आहे.
आई मला साखर पाहिजे. साखर
सो तू असं माझ्यासोबत रोज फिरायला येशील?
इकडं इकडं
हो, पण मग अश्विन आणि शर्वरी कुठे राहिले?
आहे की वाढदिवसाची.
अवनी ओवाळू दे, ये. हां,
मला येते ना.
अगं इकडे पण लागले तिला पूज जरा दिले.
असू दे ना.
मी काय घेत नाही.
हा लागली थांब ना.
मेकअप आहे.
इकडे.
ये बोलतो तो.
इकडनं असं फिरव. इकडं आजीकडे तोंड कर जरा. तिथंच उभी राहा म्हणजे आजीकडे तोंड दिसतंय.
माझ्याकडे तोंड कर इकडं.
हां,
हां, ओवाळ एवढ्या लांब ना.
हा चालते ठेव.
हळू हळू. हां
हा त्यामुळे
हां, साखर चारतेस? चार.
खाली ठेव पहिला मग चाल. घे इकडे.
हां, केक कापा.
इकडे.
तुम्ही बसा तिथं.
सगळेजणच मग बसूया की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pragya, happy birthday to you.
करा की. Happy birthday dear Pragya. Happy birthday.
मी
चारात.
चालणार.
जरासं चाल, जरा
हे पण खा.
तर असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि सर्वांकडे आज व्हाईट ड्रेस होते म्हणून सर्वांनी घातलेत, कारण ह्यांचा शर्ट हा त्यांच्या मामा मामींनी म्हणजे स्नेहल मावशींनी आणि काकांनी त्यांना गिफ्ट केलेला.
ते खाते ना.
तर त्यांच्याकडे हा नवीन व्हाईट शर्ट होता, बड्डे गिफ्टच होतं ते, मग त्यामुळे आम्ही पण सर्वांनी व्हाईट घातलं. तर कसं वाटलं सेलिब्रेशन तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.